नमस्कार, मी Umesh Patil. मित्रांनो, आपण आलोय आज अहिल्यानगरमध्ये पारनेर या ठिकाणी देवी भोयर ह्या गावामध्ये आलोय आणि ह्या ठिकाणी आपण फार्म सुरू करणार आहेत. तर ह्या आधी म्हटलं जाऊन बघूयात नक्की त्या फार्मवरची काय कंडिशन आहे, कारण फार्मर ऑलरेडी भरपूर असा लॉसमध्ये आहे. अं, कुठून तरी त्यांनी पिल्लं घेतली होती तीन हजार, ती आज तुम्ही बघाल, तुम्हाला दाखवेन मी कशा पद्धतीचे आहेत. म्हणजे अक्षरशः मार्केटमध्ये प्युअर गावठीच्या नावाने निव्वळ फसवणूक चालू आहे लोकांची. म्हणजे आम्ही तर इन्क्युबेटरचे पिल्लं देतो, पण काही लोक असतात जे सध्या फसवणुकीचं काम करतात. तर एवढं पण तुम्ही करू नका की कुठेतरी प्युअर गावठीच्या नावाला उद्या उठून कलंक लागणार आहे किंवा मग प्युअर गावठी <laughs> एक कडकनाथ सारखं होऊ शकते. कारण लोक असं फसायला लागली तर भविष्यामध्ये काय होईल गावरान कोंबड्यांचं. तर मी हे सांगतो लोकांना की आता एक सांगायचं झालं तर कसं आहे की तुम्ही आधी जो व्यवसाय करणार आहेत किंवा ज्या तुम्ही प्युअर गावठी कोंबड्या ज्या घेणार आहेत किंवा त्या व्यवसायामध्ये उतरणार तर त्या व्यवसायाबद्दल तुम्ही आधी माहिती घ्या, त्याच्यानंतरच या व्यवसायामध्ये उतरा. गावठी कोंबडी नक्की कशी असते ती ओळखायला शिका, त्याच्यानंतरच घ्या. कारण काय होतंय आता एक सांगायचं झालं तर आपल्या घरात महिला ज्या असतात ते आपण समजा त्यांना एखाद किलो बटाटे आणून ठेवले, त्याच्यातून एखादा बटाटा एखादा खराब असला तर तेवढा भाग कापून बाकीचा आपण यूज करतोय. अशा आपण मिडल क्लास लोक आपण अशा गोष्टीचा विचार केला पाहिजे की आपल्याला एखादी कोंबडी घ्यायची आहे तर त्या व्यवसाय घ्यायचा करायचा आहे तर त्या व्यवसायाबद्दल आपल्याला पूर्ण अशी माहिती असणं गरजेचं आहे. कोंबडी ओळखता आली पाहिजे तरच या व्यवसायामध्ये उतरा, नाही तर निव्वळ तुमची फसवणूक होऊ शकते. आज वर्ष झालं फार्मर पूर्ण लॉसमध्ये.
अजून बाकीच्या गोष्टी पण प्रयत्न केले, पण शेवटी लॉसमध्येच आहे. माझ्याशी कॉन्टॅक्ट झाला, आधीपासूनच झालं होतं. जेव्हा त्यांनी पक्षी घेतले होते, त्यांची मॉर्टॅलिटी चालू होती, तेव्हा त्यांनी माझ्याशी कॉन्टॅक्ट केलं होतं आणि सांगितलं त्याने काय कसं करायचं काय वगैरे. तर त्यांचा आता कॉल आला की सर या, आले तिकडे. तर मग इकडे आलो, बघितलं सर मस्त खूप छान असा शेड वगैरे. भविष्यामध्ये इथे आपण द्वित फार्मची ब्रांच म्हणून आपण काम करू शकतो. नगरच्या लोकांना, इथल्या लोकांना आपण प्युअर गावठीची पिल्लं किंवा आपला प्युअर गावठी काय फार्म असतो ते आपण इथे दाखवू शकतो. तर ह्या पद्धतीने आपल्याला इथे काम करू शकतो. भविष्यामध्ये इथे ट्रेनिंग वगैरे पण सगळ्या गोष्टी करू शकतो. तर आता आपण शेतकऱ्याशी भेटणार आहेत आणि पूर्ण त्यांच्याबद्दल चर्चा करणार आहेत आणि त्यांना काय अनुभव आला ते आपण पूर्ण सगळ्या गोष्टी बघणार आहेत. तर धन्यवाद, व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, सर आपल्या सोबत आहेत, तर आपण सरांचं पूर्ण नाव विचारूयात आणि सर तुमचं नाव आणि इथला पत्ता सांगा, जेणेकरून भविष्यामध्ये इथे आपले लोक येऊ येऊ शकतात. अजून आम्ही इथे कुठल्याही प्रकारचे पिल्लं वगैरे टाकलेले नाही आहेत. मी तुम्हाला इथे दाखवणार आहे की कशा पद्धतीने यांच्याकडे आजच्या कंडिशनमध्ये ब्रीड आहे आणि भविष्यामध्ये येणारी आपली ब्रीड काय असणार आहे त्याचाही व्हिडिओ आपण एक टाकूयात. आणि कदाचित येत्या वीस तारखेला आपण इथे ट्रेनिंग पण ठेवू शकतो. प्लॅन चाललाय, बघूयात काय होते. तर सर तुमचं नाव सांगा. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव सागर शिवाजी सरडे, गाव देवी भोरे, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर.
हम्म. ओके. साखर कारखान्याच्या जस्ट बाजूलाच आपला फार्म आहे.
हा, पारनेर सहकारी साखर कारखान्या शेजारीच आपला फार्म आहे.
ओके. किती जागेमध्ये हा फार्म आहे?
एक एकरमध्ये फार्म आहे आपला.
एक एकरमध्ये.
हम्म.
शेड किती बाय कितीचा आहे?
तीस बाय दीडशेचं शेड आहे आपलं.
तीस बाय दीडशेचा.
हम्म.
सरासरी किती वर्षापासून हा व्यवसाय चालू केला तुम्ही?
मागच्या महिन्यात मा- मागच्या वर्षी मे मध्ये चालू केलेलं आहे. एक वर्ष कंप्लीट होऊन दोन महिने आहेत.
ओके. आणि शेडला किती खर्च केला असेल?
शेडला दहा लाख रुपये गेलेत आणि कंपाऊंडला एक लाख रुपये, असे अकरा लाख रुपये गुंतवणूक आहे आपली.
अकरा लाखाची सुरुवातीला गुंतवणूक आहे. एवढी गुंतवणूक करताना तुमच्या डोक्यात काय आलं होतं की नक्की काय, कशा पद्धतीने आपण काम करणार?
काम चांगल्या प्रकारेच करायचे होते, पण अं, आम्हाला म्हणावं असं मार्गदर्शन भेटलं नाही.
हम्म. हम्म.
आमची फसवणूक झाली पक्ष घेताना.
अच्छा.
आम्हाला अं, जे बिल्ड गावरांचं पाहिजे होतं ते भेटलं नाही आम्हाला.
हम्म. हम्म.
त्याच्यात मर पण चांगल्या प्रकारे झाली, मग आम्ही तोट्यात गेलो त्यात.
हम्म. किती पक्षी खरेदी केले होते तुम्ही?
आम्ही तीन हजार पक्षी खरेदी केले होते.
आणि किती मर झाली?
त्यात आमचे हजार मर झाले, हजार पक्ष्यांचे बारीकपणे
बारीकपणी हजारपणीची पक्ष्याची मर झाली.
हा मर मर झाले.
मरतुकीचं कारण समजलं तुम्हाला काय?
नाही, ते नवीनच होतो ना, आम्हाला लय मार्गदर्शन भेटलंच नाही असं ना.
अच्छा, म्हणजे घेतल्या घेतल्या मेले की कशा पद्धतीने मरत होते?
घेतलं महिना दोन महिने अशी मर चालूच होते त्यांची, मर थांबायलाच तयार नव्हते, मर चालूच होते.
म्हणजे घेतल्या तेव्हापासून मर चालूच होते. ओके. मग जे पक्षी तुम्ही मोठे केले आहेत ते काय रेटला गेले?
ते इथं स्थानिक अं, साडेतीनशे चारशे साडेतीनशे चारशे ह्या रेटने मी पडून मागे लागलो लोक.
ओके. अ, म्हणजे जी प्युअर गावठी कोंबडी असते आणि ह्या कोंबड्या, म्हणजे आता तुम्हाला अ, समजतंय की आता प्युअर गावठी ह्या नाही आहेत म्हणून.
नाही हा.
अ, कारण मित्रांनो मी आता अ, इथे एक शंभर सव्वाशे कोंबड्या असतील, अ, त्याच्यामध्ये मी बघतोय तर मोजून तीन ते चारच कोंबड्या ह्या अ, राहिलेल्या दिसतात मला प्युअर गावठीमध्ये. सगळ्या आता मला क्रॉस ब्रीडच दिसत आहेत. त्या पण एक दोन उलट्या पिसामध्ये त्या ओरिजिनल आहेत, बाकी एक दोन खूड झालेल्या आहेत त्या ओरिजिनल आहेत. तर अ, निव्वळ तुमची फसवणूक झाली ह्याच्यामध्ये.
फसवणूक झाली, फसवणूक.
टोटल एक वर्षामध्ये तुम्ही लॉसमध्येच आहात.
लॉसमध्ये.
ओके. तर अ, काय सांगाल शेतकऱ्यांना की अ, म्हणजे खूप लोक घाई करतात पिल्लांसाठी किंवा मग अ, लगेच यूट्यूबला वगैरे व्हिडिओ बघतात आणि ह्या क्षेत्रामध्ये उतरायचा प्रयत्न करतात, तर त्यांना तुम्ही काय सांगाल?
म्हणजे तुम्ही सोशल मीडिया पाहून लगेच ह्या क्षेत्रात लगेच धाव घेऊ नका. प्रत्यक्ष तळापर्यंत पोहोचा, परिस्थिती जाणून घ्या, आपल्याला जमन का, आपल्याला जर देणारा जो माणूस पक्षी देणार आहे त्याच्या खरंच ओरिजिनल ब्रीड आहे का, नाही तर तो चार रुपयासाठी आपल्याला खड्ड्यात घालायचे लक्षण देतो आणि नंतर पक्षी देऊन नंतर फोन उचलत नाही, काय नाही, कुठलंही मार्गदर्शन आपल्याला दिलं जात नाही आणि आपण तोट्यात जातो.
हम्म. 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 हम्म.
नंतर पक्षी उचलायच्या वेळेस पक्षी सुद्धा उचलत नाही, काय नाही, फोन रिसिव्ह केला जात नाही, त्यामुळे स- शेतकरी तोट्यात जातो.
हम्म. ओके. तर अ, कसं आहे अ, मित्रांनो की पिल्लं विक्री करणारे किंवा मोठ्या कोंबड्या विक्री करणारे मार्केटमध्ये सध्या भरपूर आहेत, पण तुम्हाला प्रॉपर सर्व्हिस देणारे लोक आहेत का ते तुम्हाला बघायचं आहे. कारण ह्या व्यवसायामध्ये हा लाईव्ह स्टॉक आहे आणि ह्या लाईव्ह स्टॉकमध्ये कसं असतंय की येणारे अडचणी रोज तुम्हाला काय ना काय अडचणी येतात. म्हणजे तुम्ही अ, जी विष्ठा असते ती जर रोज उचलत नसाल तरी तिथे बॅक्टेरिया जास्त होऊ शकतो, किंवा तुम्ही फवारणी करत नसाल तरी तिथे बॅक्टेरिया जास्त होऊ शकतो आणि अशाने काय की तुमच्या इथे रोग येऊ शकतात. आता अ, मला हे सांगायचं शेतकऱ्यांना की तुम्ही अ, ह्या सगळ्या सगळ्या मार्केटमध्ये खूप असा तामझाम न बघताना तुम्हाला आमच्याकडूनच पिल्लं घ्या, आम्ही असं कोणालाही सांगत नाही की आमच्याच आमच्याकडूनच घ्या, आमचीच पिल्लं ओरिजिनल की आमचीच हे, आमचंच ते, आमचं असं आम्ही काहीच सांगत नाही. तुम्हाला जिथे पटते तिथे तुम्ही घ्या, पण घेताना कुठेतरी प्रॉपर चौकशी करा, त्याच्यानंतरच घ्या, चांगले रिव्ह्यू बघा, त्याच्यानंतरच तुम्ही अ, पक्षी घ्या. नाहीतर अशी फसवणूक होते, विकताना नाकी नऊ येऊन जाते. आणि प्युअर गावठीच्या नावाने अ, सांगाल तर असे पक्षी दिले जातात. अक्षरशः सांगाल मित्रांनो तर अ, सोनाली आणि कावेरी डीपी क्रॉसचे पक्षी दिलेले आहेत आणि अ, खूप चांगल्या रेटनी अ, घेतले जातात. तर सर, जे तुमच्याकडे पक्षी आले होते तर अ, तुम्ही अ, किती दिवसाच्या हिशोबाने पक्षी घेतला होता?
मी प- त्यांच्याकडून पक्षी का एक दिवसाचा पक्षी घेतला होता आपण.
हां, एक दिवसाचा पक्षी घेतला होता.
हम्म.
अ, पूर्ण तीन हजार.
तीन हजार टप्प्या टप्प्या घेतला होता, पंधरा पंधरा दिवसाच्या बॅचमध्ये.
अच्छा. अ, म्हणजे एक हजार आधी घेतला, त्यानंतर पंधरा पंधरा दिवसानंतर पन्नास पन्नास असे तीन बॅच तुम्ही घेतल्या.
आधी नंतर पंधरा दिवसांनी नंतर पंधरा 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 तीन बॅच घेतले होते. हो.
ओके. मग काय रेटला पक्षी पडला होता तुम्हाला?
इथून साठ रुपयाला पडला होता पक्षी आपल्याला.
साठ रुपये.
हम्म.
अ, मग तुम्ही अ, जो पक्षी अ, स्वतः घेऊन आला होता,
हम्म. स्वतः घेऊन आलो होतो.
मग आणताना मर वगैरे काय झाली होती तुमची?
हा एक प्रत्येक याच्यात पाच दहा पाच दहा पंधरा असे मर होते ट्रॅव्हल्सनी. आता ते आपल्याला अंदाज नाही आला कशाने गेली, पण मर होती त्याचा आणताना, पक्षी आणताना.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म. ओके. तर मित्रांनो कसं असतं की आम्ही जेव्हा पक्षी अ, एखाद्याची ऑर्डर घेतो तर आम्ही त्याला होम डिलिव्हरी देतोय, चार्जेबल डिलिव्हरी असते. पण कसं असतं की जे पक्षी तुमच्याकडे जिवंत येतील त्याचेच पैसे आम्ही घेतो. जे लंगडे पक्षी होतात किंवा ज्यांची मॉर्टिलिटी होते त्यांचे आम्ही पैसे घेत नाही. त्याच्यामुळे शेतकऱ्याचा तो फायदा असतो की शेतकऱ्याला एकतर कसं असतं की आम्ही पूर्ण त्यांचं मॅनेजमेंट बघतो, त्याच्यानंतर आम्ही त्यांना पिल्लं देतो आणि पुढे कंटिन्यू आमचे वेगवेगळे शेड्यूल असतात. म्हणजे टेम्परेचर किती ठेवायचं, त्यांना अ, खाद्य कुठलं द्यायचं, त्यांना वॅक्सिन कसं द्यायचं किंवा त्यांना मेडिसिन कुठलं द्यायचं, हे टोटल आम्ही काय करतो त्या शेतकऱ्याला आम्ही पूर्ण फॉरवर्ड करत असतो. आणि रोजच्या रोज आम्ही व्हिडिओ वगैरे मागवत असतो, जेणेकरून अ, काय होतं की फार्मरची नेमकी काय कंडिशन आहे किंवा तो कुठल्या स्थितीमध्ये हे आपल्याला प्रॉपर असं समजतं. आणि अशाने काय होतं की अ, पिलांची मरतूक होणं किंवा मग ह्या गोष्टी होणं, तर ह्या कुठेतरी टाळता येतात. अ, ह्याच्यापेक्षा खूप चांगलं चांगलं मॅनेजमेंट आम्ही करत असतो शेतकऱ्यांबद्दल. अ, हा, पण त्यासाठी शेतकरी तेवढा हे पाहिजे जो अ, त्या पद्धतीने त्यांनी अ, केलं पाहिजे. तर अ, तुम्ही पक्षी घेतले होते, सरांच्या इथे मरतूक चालू होती आणि सरांनी मला कॉल केला होता.
हो, फोन केला.
तर अ, मार्गदर्शन आपण करत होतो ना, तर अ, आता काय तुमचं म्हणजे पुढचं नियोजन काय?
पुढचं नियोजन आता हा पक्षी सर्व एकूण तुमच्याकडून पक्षी घ्यायचे आणि मग चालू करायचे फार्म परत नव्याने.
हम्म. ओके. तर अ, कसं आहे की आता आपण इथे ना एक अ, पाचशे मोठा पक्षीच टाकतोय, कारण अ, एक अहिल्यानगरमध्ये आपल्याला एक फार्म चालू करायचा होता आणि असा शेतकरी पाहिजे होता की जो ऑलरेडी फसलेला आहे आणि अ, त्याला त्याच्यामुळं अजून लोक फसणार नाहीत याची तो पूर्णपणे काळजी घेईल, असा फार्मर आपल्याला पाहिजे होता. आणि अशीच लोकं मी शोधतोय. तर यासाठी मी आता म्हटलं आधी बघूयात नक्की काय पोझिशन आहे, कसा फार्म आहे, कसं काय गोष्टी आहेत, आणि त्याच्यानंतर म्हटलं मग पुढचं नियोजन करूयात. म्हणून आपण काय केलं की आता आलो इकडे, बघितलं सगळं, त्यांना सगळं नियोजन पण सांगितलंय, पुढे जाऊन काय करायचं तेही त्यांना सांगितलंय. आणि हा जो पक्षी आहे हा पूर्ण असा विकला जाणार आहे. याच्यानंतर एक त्यांनी अं, जवळपास एक अं, कावेरीची जात, हां, तर अं, कावेरीचा पक्षी जो आहे तर त्याच्यामध्ये तुम्ही प्रॉफिटमध्ये की लॉसमध्ये?
कावेरीचे जाते. जेवढा खर्च झाला तेवढेच पैसे भेटू राहिले त्याला दोन महिने आपण आतबून सुद्धा.
ओके. मग अं, तुमच्या इकडे कावेरीला डिमांड आहे तेवढा?
कावेरीला एवढं म्हणावंसं नाही इकडे डिमांड.
अच्छा, मग इथे डिमांड तुम्हाला गावरानला जास्त आहे, प्युअर गावरानला.
गावरान, हा प्युअर गावरान.
तर मित्रांनो, मी ट्रेनिंगमध्ये पण शिकवत असतो की तुमच्या एरियामध्ये जे विकलं जातं ना ते तुम्ही ब्रीड ठेवा. मग त्याच्यामध्ये सोनाली, कावेरी, डी पी, ब्लॅक, ॲस्ट्रोलॉब जे तुमच्याकडे विकलं जातं ना प्युअर गावठी, तर प्युअर गावठी ठेवा. पण कोणीतरी एक Umesh Patil प्युअर गावठीमध्ये करतोय म्हणून तुम्ही प्युअर गावठीकडे येऊ नका वळू. तर तुम्हाला जे तुमच्याकडे विकलं जाते ना त्यानुसार तुम्ही हे करा, म्हणजे तुमचं काय असतं की कुठेतरी लॉस होत नाही. आता तुम्ही सांगताय की किती पक्षी येतो कावेरीचा?
दोन हजार टाकले होते आपण.
अच्छा, मग त्याच्यामध्ये पण मर झाली?
त्याच्यात एक वीस वीस पक्षी मेलेत फक्त, त्यात नाही जास्त मेले.
अच्छा, त्याच्यामध्ये मर झाली नाहीये, तरीही त्याच्यामध्ये तेवढं प्रॉफिट नाहीये ज्या पद्धतीने तुम्ही विचार केला असेल की फार्म.
विचार केला हा तेवढा प्रॉफिट नाही.
तर मग तुम्हाला कोणी सांगितलं का ते किती जात टाका, कसं काय?
कोणता कावेरीचा का सल्ला दिला एक दोन जणांनी का आता त्याच्यात तू सध्या लॉसमध्ये, तर मग कावेरी टाकून बघ, कावेरी तुला भेटतील पैसे बस, शेड एवढं मोठं टाकलंय मग ते मोकळं ठेवण्यापेक्षा, म्हणून आपण त्यांच्या सल्ल्याने कावेरी लॉट टाकला, पण कावेरीत काय म्हणावं आपल्याला पैसे भेटले नाही.
हा हम्म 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 ओके. तर मग ह्या व्यवसायाच्या व्यतिरिक्त तुम्ही दुसरं काही काम करताय?
हा ह्या व्यवसायाची व्यतिरिक्त शेती आहे आमची, शेती झाल्यावर मी पतसंस्थेत जॉब करतो.
अच्छा, तर सर जॉबला सुद्धा आहेत. तर मला हे सांगायचं आहे की मित्रांनो, तुम्ही सुरू करताना सगळे प्रॉपर नॉलेज घ्या, त्याच्यानंतर हे करा. आता आपण इथलं कंपाऊंड बघूया. तर कंपाऊंडला बघताय तुम्ही ते इकडे जवळपास एक लाख खर्च झाला ना सर?
एक लाख रुपये खर्च
ओके, एक लाख खर्च झालाय. तर मित्रांनो, इथे कंपाऊंड बघताय तुम्ही, इथे कंपाऊंड जे आहे हे दीड इंच गाळ्यामध्ये आहे. जवळपास बारा गेज ची जाडी आहे आणि जवळपास अडीच इंचाचा अँगल असतो तो वापरलेला आहे. पण दोन पोलाचं अंतर दहा फूट ठेवलंय, त्याच्यामुळे मित्रांनो बघा हे अशा पद्धतीने हलतंय. तर दोन पोलाचं अंतर तुम्ही सहा ते सात फूट ठेवा. अडीच इंचाचा जो पाय ज्यांनी अँगल वापरला त्या ठिकाणी तुम्ही <clears throat> दोन इंचाचा दीड इंचाचा वापरू शकता किंवा डायरेक्ट दोन इंचाचा स्क्वेअर पाईप सुद्धा वापरू शकता, चालतंय. तर या पद्धतीने यांचं नियोजन आहे. तर सर आता आपण ना शेडमध्ये जाऊयात किंवा आपला फ्री रेंज मध्ये जो आहे, आता तुम्हाला एक फ्री रेंज दाखवतो. ऍक्च्युली थोडंसं पॅक केलंय कारण तिकडे जाऊ नये यासाठी.
जाऊ ना. हो, तर पक्षीच थोडे होते ना आपले, श- शंभरच पक्षी होते ना राहिलेले, म्हणून तिकडे बंद केलं बाजूला.
हा, अच्छा, तिकडे बंद केलंय.
हम्म.
तर एक सांगाल ना तर मित्रांनो, एक नॅचरल एक उंबराच आहे ना, उंबराचं झाड आहे आणि खूप छान सावली, दाट सावली ह्या झाडाची येते आणि वर्षभर त्याला पानं असतात आणि जी फळं पडतात उंबर तेही पक्षी खातो आणि खूप छान पद्धतीने अशी सावली पडते.
हा उंबर पानं असतात.
तर जे फ्री रेंज एरिया आहे त्या फ्री रेंज एरियामध्ये तुम्ही काय काय लागवड केलेली आहे?
शेवगा आहे, पपई आहे, पपई दोन गोष्टी.
शेवगा आणि पपई या दोन गोष्टींची लागवड केलेली. तर शेवगा आणि पपई लागवड केली तर त्यांना आता शिकवलं त्या पद्धतीने तेच लागवड केलेली आहे. ठीक आहे, आता आपण शेडमध्ये जाऊयात की कशा पद्धतीने नियोजन आहे.
तर इकडे तुम्ही कोंबड्या बघू शकता. तर ह्या प्युअर गावठी सांगून दिल्या गेलेल्या ह्या कोंबड्या आहेत. त्यांचे कलर कॉम्बिनेशन बघा, त्याच्या साईजेस बघा. आता ही कोंबडी कुठल्या अँगलने तुम्हाला प्युअर गावठी दिसते? ही कोंबडी आता ही समजा आहे, पण ती ती कोंबडी ती बघा, ती प्युअर कावेरी कोंबडी. हे कुठल्या अँगलने तुम्हाला गावठी दिसत आहेत? तर अशा पद्धतीने फसवणूक होते. तुम्ही इकडे बघू शकता, इकडे प्युअर गावठीच्या नावाखाली अशा सगळ्या मोठ्या मोठ्या कोंबड्या, दोन दोन किलोच्या कोंबड्या, क्रॉस कोंबड्या, ह्या सगळ्या प्युअर गावठीच्या नावाने ह्या दिल्या गेलेल्या आहेत. तर अशी फसवणूक होते. तुम्ही इकडे बघताय तर तिकडे शेडमध्ये जाता येईल ना आपल्याला? ओके, तर आता आपण त्या साईडला जाऊयात आणि तिथलं काय नियोजन आहे ते आपण बघूयात. मित्रांनो, जे आता इथे बघताय तुम्ही, तर इथे म्हणजे खूप चांगलं नियोजन केलेलं आहे. शेड वगैरे आज दहा लाख रुपये टोटल खर्च केलेले आहे. खूप मजबूत असं काम केलेलं आहे, खरंच एकदम जबरदस्त काम केलेलं आहे. पण शेतकरी कुठे एक दुसरी चुकी करताय. तर हे जे पडदे आहेत ना, तुम्ही बघताय आता की हे जे पडदे आहेत, तर ह्या पडद्यामध्ये असे भरपूर असे गॅप्स दिसतात तुम्हाला. तर कसं असतं की पावसाळ्याचे दिवस असू दे किंवा इतर ऋतूचे दिवस असू दे, जर तुम्ही हे असे पडदे खाली काढून ठेवले, त्याच्यामध्ये साप वगैरे पण जाऊ शकतात किंवा ही ताडपत्री खूप अशी घाण होते. तर खालून वर जाणारी नसावी, तर वरून खाली येणारी आपल्याला ताडपत्री असणं आपल्याकडे गरजेचं आहे शेडला. आता तुम्ही इकडे बघताय, जवळून दाखवा, तर खूप अशी घाण झाली. दुसरं याचं नुकसान तुम्हाला इथे सांगतोय की आता बघा, आता इथे समजा आपल्याला जायचं आहे तर सतरा आपल्याला इकडे पाय देऊन जायला लागतं, त्याच्यामुळे इथे बघा इथे फाटलेली आहे.
काय देऊन जावं लागतं फाटले
तर अशी ताडपत्री आहे ती फाटून जाते. तर अशा चुका तुम्ही करू नका, वरून ताडपत्री येणार ते खाली करा. दुसरी गोष्ट काय असते की दरवाजे आपल्याला ओपन करायचं झालं तर आपल्याला इथे बघतात इकडे हे दरवाजे आपण समजा ओपन करू शकत नाही, आणि याच्यामुळे काय होतं की आपल्याला दरवाजे जे आहेत हे आतमधून ढकलायला करावं लागतं जबरदस्ती पद्धतीने. तर आपला दरवाजा जो पोल्ट्रीचा असतो ना, तो आपला पोल्ट्रीचा दरवाजा आतमध्ये न जाताना तो दरवाजा आपला बाहेरून ओपन झाला पाहिजे. म्हणजे काय असतं की अचानक तिथे समजा मोठ्या कोंबड्या वगैरे असल्या आणि अचानक आपण धक्का दिला, त्याच्यामध्ये कोंबड्यांना मार वगैरे लागू शकतो. तर ह्या गोष्टी असतात. शेड जो आहे हा पंधरा बाय ए सॉरी दीडशे बाय तीसचा आहे.
तीच शेड
तर पंधरा तीस बाय दीडशेचा शेड आहे, साधारण नऊ हजार खर्च आला.
एवढे पाण्याच्या भांडी लावायची काय गरज होती? म्हणजे तुम्हाला हे कुठे सांगितलं होतं की अशा पद्धतीने करायचं की काय?
नाही, आमचे एक पाहुणे होते, ते म्हणले जर तुम्हाला गावरानमध्ये जर नाही सक्सेस झाले तुम्ही तर मग हे आता काम चालू होतं, कामाच्या वेळेस म्हणजे करून घ्या, जर तुम्हाला नाही सक्सेस झालं तर तुम्ही बॉयलर करू शकता.
हम्म. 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 ओके. पण ठीक आहे ना, पाईपलाईन काढून घेणं ठीक आहे, पण मग ते भांडी एवढी लावायची गरज काय होती? कसं आहे, काय एक सांगायचं झालं तर आता एक पाचशे रुपयाचं भांड आहे आणि ते पाईपलाईन खेचायचं, त्याला सगळ्या गोष्टीचा विचार केला तर तुम्हाला एवढी भांडी लावायची गरज नाही. एक आपण साधारण शंभर पक्ष्यांना आपण तीन पाण्याची भांडी लावू शकतो, तीन खाद्याची भांडी लावू शकतो. त्यामध्ये नियोजन केलं तर तुमचं काय आहे की कुठेतरी जो आवाक्याच्या बाहेर जो खर्च जातो, किंवा आज सांगायचं झालं तर इथे तुमची पन्नास भांडी एक्स्ट्रा दिसत आहेत मला, तर पाचशे रुपयामध्ये सहाशे रुपयामध्ये एक कोंबडी येते. म्हणजे सहा सहा तुम्हाला साठ कोंबड्या आल्या असत्या आणि त्या साठ कोंबड्यांचं तुम्हाला इन्कम स्टार्ट झालं असतं. आज भांडी आहेत ती अशीच खराब होऊन पडून जातात.
असेच पडलेलं.
तर ह्या चुका तुम्ही अजिबात करू नका. तुम्हाला जेवढं लागतं ना मित्रांनो तेवढ्याच गोष्टी करा. खूप जास्त खर्च करून गावरान कोंबड्यामध्ये उतरू नका, तुमचा तेवढा फायदा तुम्हाला होणार नाहीये. तर आता इकडे बघू शकताय तर या पद्धतीने पूर्ण इथे शेड आहे आणि सांगाल तर भरपूर असा खर्च केलेला आहे. तुम्ही बॉयलर सारखी सेम सिस्टम गावरानमध्ये केलेली आहे, पण खूप छान आहे. भविष्यामध्ये या गोष्टीचा आपल्याला फायदा होऊ शकतो. जवळपास आपण याच्यामध्ये चार साडेचार हजार आपण याच्यामध्ये कोंबड्या ठेवू शकतो. सर, तुम्हाला टोटल इथे शेडच्या बाहेर शेती किती आहे?
पाच एकर क्षेत्र.
पाच एकर क्षेत्र आहे.
हम्म.
भविष्यामध्ये असं वाटलं की आपल्याला कुक्कुटपालन वाढवायचं आहे किंवा मोठं करायचं आहे, तर तुमची काय इच्छा असेल की आपण करू शकतो पुढे जाऊन, कसं काय?
करू शकतो ना, आपलं क्षेत्र सगळं क्षेत्रच दिलं.
ओके, शेडच्या बाहेरच.
क्षेत्र बाहेर क्षेत्र आपलं क्षेत्र क्षेत्र.
ओके, तर आता तुमच्याकडे एक कावेरी जातीचा पक्षी आहे, तर आपण तेही बघूयात कशा पद्धतीने आहे, त्यांचं मॅनेजमेंट कसं आहे ते बघूयात.
हम्म.
आणि तुमच्याकडे काही कोंबड्या आहेत त्या पिल्लं घेऊन ठेवल्या, म्हणजे तुम्ही काही ज्या याच्यातल्या ज्या कोंबड्या राहिल्या होत्या त्या तुम्ही बसवल्यात आणि पिल्लं काढली होती.
हा, ते बसवलं. केलं पाहिजे.
ओके, तर आता ह्या ठिकाणी तुम्ही बघताय याच्यामध्ये कावेरी जातीच्या कोंबड्या आहेत. तुम्ही इकडे बघताय तर ह्या पूर्ण अशा कावेरी जातीच्या कोंबड्या आहेत आणि तुम्ही साईज बघू शकता. किती दिवसापूर्वीचा पक्षी आहे?
सत्तर एकशे पंच्याहत्तर दिवस होऊन गेले.
पंच्याहत्तर दिवस. साधारण वजन किती याचं?
हम्म. न- नराचं याचं तेराशे चौदाशे, पण मादीचं बाराशे.
अच्छा, अडीच महिन्यामध्ये मित्रांनो तुम्हाला हा जो कावेरी जातीचा पक्षी आहे हा जवळपास तुम्हाला अडीच किती अडी अडीच महिन्यामध्ये अडीच महिन्यामध्ये जवळपास बाराशे तेराशे याच्यामध्ये.
अडीच महिने. हां.
तर मित्रांनो ह्या ज्या क्रॉस जाती आहेत त्या तुम्हाला इथे दिसत असतील. तर ज्या क्रॉस जाती असतात ना यांचा आता ही अडीच महिन्याचा पक्षी आहे, नराचं वजन जवळपास बाराशे तेराशे ग्राम ना, आणि मादीचं मादी बाराशे नऊ चौदाशे पर्यंत जातो.
तेराशे चौदाशे बाराशे. नर पर्यंत जातो, चौदा
तर किती दिवसाचा पक्षी हा?
पंच्याहत्तर दिवसाचा पक्षी.
पंच्याहत्तर दिवसाचा पक्षी आहे मित्रांनो. आणि तुम्ही बघू शकताय तर प्युअर गावठीमध्ये चौदाशे ग्रॅम वजन व्हायला तुम्हाला कमीत कमी पाच महिने लागतात किंवा कोंबडीचं वजन तर तुम्हाला जवळपास पाच सहा महिने लागतात एवढ्या वजनाचा. तर ज्या क्रॉस ब्रीड असतात त्यांचं तुम्ही बघतात असे तुरे असे मोठे असतात, ही लटकन खूप अशी मोठी असते. आणि कलर कॉम्बिनेशन तुम्ही बघताय तर जो क्रॉस पक्षी असतो त्याचा इथून इथपर्यंत एक कलर असतो, त्याच्यानंतर या पद्धतीने असा क्रॉसिंग होत जातो. तर या पद्धतीने तुम्ही गावठी कोंबडी आणि क्रॉस कोंबड्याच्या ओळखू शकता. आज मी तर मित्रांनो शेड पण व्यवस्थित आहे, सर्व गोष्टी आहेत आणि प्रॉपर असं फायनलाइज झालेलं आहे. सगळ्या गोष्टींचं नियोजन मस्त आहे, फ्री रेंज पण चांगला आहे, भांडी जे पाहिजे ते सगळ्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत. तर आपण इथे ट्रेनिंग त्याचबरोबर आपण द्वित फार्मची ब्रांच पण आपण इथे करतोय. आता एक ह्या पूर्ण कोंबड्या, सर ह्या कधी कोंबड्या जाणार आहेत तुमच्या?
एक चार पाच दिवसात सगळे जातील.
चार पाच दिवसामध्ये सगळं जाणार आहेत कोंबड्या आणि चार पाच दिवसात झाल्या की त्याच्यानंतर हे पूर्ण साफसफाई.
साफसफाई.
आता बघता तुम्ही तर कोबा खूप छान पद्धतीने कोबा पण आहे. ठीक आहे, सगळ्या गोष्टी आहेत, म्हणजे ज्या गोष्टी पाहिजेत त्या प्रॉपर आहेत. इथे बघताय इथे भिंत आहे, त्याला पूर्ण जाळी बघा, याच्यानी सिक्स एम एमचा जो आठ एम एमचा जो बार असतो त्याच्याने पूर्ण कव्हर केलेले आहे. त्याच्यामुळं घुशीपासून मुंगूसपासून येण्याचा त्रासही नाहीये. एकदम प्रॉपर पद्धतीने शेड केलेले, खर्च भरपूर केलेला आहे, पण त्यांचं नियोजन पूर्ण चुकलंय. तर कुठेतरी आपण त्या पद्धतीने करूयात. तुम्ही तिकडे बघताय तर सिलिंग ब्रुडिंग केलेली आहे, <laughs> बऱ्याच गोष्टी अशा केलेल्या आहेत. पण आता ठीक आहे, आता बाकीच्या काही गोष्टी मी तुम्हाला दाखवत नाहीयेत, पण शेतकऱ्याची कुठेतरी फसवणूक व्हायला नको, त्याचा लॉस होऊ नये. कारण आज दहा लाखाची इन्व्हेस्टमेंट आहे आणि सर इन्कम तर सध्या झिरो मध्ये आहे, झिरो आहे. तर अशा चुका व्हायला नको यासाठी कुठेतरी आपण मार्केटमध्ये प्रयत्न करत असतो, जेणेकरून शेतकऱ्यांचा कुठल्या प्रकारचा लॉस व्हायला नको यासाठी. तर फ्री रेंज पुढे आहे, तिकडे दरवाजा आहे, इकडे दरवाजे आहेत, तीन चार दरवाजे आहेत आणि या पद्धतीने पुढे आपण स्टेप बाय स्टेप नियोजन करणार आहेत. आणि येत्या काही दिवसामध्ये इथे आपण ट्रेनिंग पण अरेंज करणार आहे, जेणेकरून इथल्या लोकांना प्रॉपर या फार्मचं लोकेशन माहीत पडावं किंवा इथल्या लोकांना प्रॉपर नक्की काय गोष्टी आहेत या माहीत पडाव्या, यासाठी आपण इथे ट्रेनिंग घेणार आहेत. आणि हे जेवढं आहे हे सगळ्या गोष्टी या सर्व आपण इथे काय आहे ते सेल करणार आहेत. आणि इथे आपला शंभर टक्के ओरिजिनल गावठी पक्षी येणार आहे, जो इथे आपला द्वित फार्मच्या नावाने तुम्हाला पक्षी मिळणार आहे. तर खूप चांगल्या क्वालिटीचं आपण इथे नक्कीच काम करणार आहेत अहिल्यानगरमध्ये. ठीक आहे, तर सध्या इथे पिल्ल वगैरे आहेत, तर पिल्लांचं वगैरे नियोजन आहे.
तुम्ही बघू शकताय सर अशा पद्धतीने भांडी वगैरे साफ करतात. तर पोल्ट्रीमध्ये तुम्हाला काम करता आलं पाहिजे, या पद्धतीने तुम्हाला पूर्णच्या पूर्ण नियोजन करणं खूप असं गरजेचं असते. ठीक आहे. काही आता याच्यामध्ये ही जी अंडी दिसतात म्हणजे पिल्लं दिसतात, ही अशाच क्रॉसमधून निघालेली ही पिल्लं आहेत. तर या पद्धतीने तुम्ही काम केला तर आयुष्यभर तुमच्याकडे ते क्रॉस ब्रीडिंग हे होतच राहणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला नियोजन करताना खूप चांगल्या पद्धतीने नियोजन करायचं आहे. आज सांगाल तर एवढी इन्व्हेस्टमेंट आहे आणि बंद करायची वेळ आली तर खूप असं नुकसान आहे. एवढं भांडी आज सांगाल तर भांड्याची किंमत पाचशे रुपये किंवा हे साडेतीनशे चारशे रुपये विकायला गेला तर शंभर रुपयाला कोणी माग घेणार नाहीये. तर असं भरपूर असं नुकसान होऊ शकतं. त्यासाठी आपल्याला सुरू करताना खूप चांगल्या पद्धतीने काळजी घेऊन आपल्याला सुरू करायचं आहे. तर सर तुम्ही काय सांगाल शेतकऱ्यांना, काय केलं पाहिजे नक्की?
चांगला विचार करून जिथं गावरान पक्षी भेटतील त्या ठिकाणीच पक्षी घ्या, जास्त घाई करू नका.
हम्म. अं, काय असतं, कोणी कॉल केला की सर तुमच्या पक्ष्यांचा रेट किती आहे, मग सांगतात पंचावन्न रुपये, हा मग ते पन्नास रुपयाला देतात. तर अं, काय वाटतं तुम्हाला, जे पाच रुपये लोक कमी करून देतात ते चांगले पक्षी देत असतील का?
नाही ना, भेसळच ती फक्त.
हा, तर कसं असतं मित्रांनो की अं, तुम्हाला कोणी पाच रुपये दहा रुपये कमी देतात आणि तुम्हाला सांगतात की ओरिजिनलच्या नावाने मग तुमची फसवणूक होते. भविष्यामध्ये तुमचे पाच रुपयाचे अं, पाचशे रुपयाचं नुकसान होत असतं. त्याच्यामुळे पाच रुपये वाचवा याच्यामध्ये जाऊ नका. अं, चांगलं नियोजन नक्कीच करा, तुम्हाला खूप चांगला असा फायदा होईल. तर अं, धन्यवाद सर, खूप चांगल्या पद्धतीची माहिती तुम्ही अं, शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवली. आणि अं, काय वाटतं तुम्हाला dwitfarm बरोबर काम करून तुम्हाला अं, समाधान भेटेल का?
हो, नक्कीच भेटेल साहेब.
अं, कारण तुम्ही मला अं, किती वर्षापासून मला फॉलो करताय, कसं काय?
एक वर्ष जसं फार्म टाकलं ना तेव्हापासून तुम्हाला फॉलो करतो. तुमच्या पूर्ण आडे अडचणीला फोन करून त्यावर काय मात करता तुम्ही तर मला मार्ग सांगता, हा प्रॉब्लेम आला, ही फवारणी करा, हे करा.
ओके. हम्म. ओके. हम्म हम्म.
तेव्हापासून तुमचा विश्वास मला पटला की हा माणूस खरा.
अं, आता माझ्याकडून तुम्ही काही अजून काही पक्षी पण घेतला नाही, काहीच घेतलं नाही, तरी अं, तुम्हाला मी वेळच्या वेळी कॉल केला, तुम्ही करत होते तरी मी तुम्हाला रिप्लाय देत होतो.
नाही घेत, नाही नाही काहीच नाही घेतलं.
तर अं, ज्यांच्याकडून पक्षी घेतले त्यांचा काहीतरी कॉल तर येत होता का तुम्हाला?
नाही नाही काहीच नाही, कॉल नाही, कॉल घेत पण नाही तिथं.
ओके. <laughs> तर अं, अशा गोष्टी असतात मित्रांनो. तर अं, धन्यवाद सरांचे, अं, त्यांनी मला इन्व्हाइट केलं आणि मी इथे आलो.